नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी आहे ह्या सर्व मंडळींसोबत. आणि ही मंडळी कुठून आली आहेत?
चाळीसगाव.
चाळीसगाव.
हां.
आणि इथे तुम्ही कशासाठी आलात?
आम्ही ऊस तोडायला आले.
सो इथे ही लोक मेंदुरी भागामध्ये ना, कुठे ऊसतोडी करणार आहात तुम्ही?
हो, हे महाराष्ट्रामध्ये.
पूर्ण महाराष्ट्रात करता?
हां.
माय गॉड, हे लोक पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊसतोडीचं काम करतात, राईट?
काम करतात, बरोबर.
आणि खूप मेहनतीचं काम ह्यांचं आहे. आता आम्ही इथे शूट करत होतो ॲक्च्युली, आणि आम्ही बराच वेळ बघतो की प्रचंड उन्हामध्ये, तुम्ही बघताय आजूबाजूला किती ऊन आहे, एवढ्या सगळ्या उन्हामध्ये त्यांनी तुमची पूर्ण फॅमिली, हे सगळं त्यांचा परिवार आहे, राईट?
हो. बरोबर.
हां, फुल फॅमिलीला घेऊन ती लोकं इथे ही कष्टाची कामं करतायत. तर मला असं वाटलं की तुम्हाला पण दाखवलं पाहिजे की आपण जेव्हा ऑफिसमध्ये जॉबला जातो तेव्हा मस्त AC खाली बसून पण आपले इतके सगळे एक्सक्युजेस असतात की अरे यार कंटाळा आलाय, त्रास होतोय. आणि ही सगळी मंडळी एवढ्या कडक उन्हामध्ये कष्ट करून काम करून आपलं पोट भरतात. तर ही आहे चाळीसगावची मंडळी, राईट? आणि तुमच्या गावाचं काही विशेष तिथे काही?
बरोबर, चाळीसगाव. आमच्या गावाकडं पाणी पडतंय, पण असं उचल कोणाचं घरदार लग्न असं करतात, उचल पैसा घेतात, तर मग उसाच्या कामाला यावं लागतं आम्हाला पोटासाठी.
अच्छा, पोटासाठी किंवा तुम्हाला कोणाचं लग्न करायचं असेल तर त्या कार्यात मदत म्हणून.
हां. लग्न. हो.
अच्छा, तर ही सगळी मंडळी आपल्या घराचं पालनपोषण किंवा पोट भरण्यासाठी ही एवढी सगळी मेहनत एकत्र येऊन करतात. सो ह्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे की एकत्र एकीने जेव्हा आपण काम करतो, ते म्हणतात ना एकीचं बळ देतं फळ, त्याचं हे एक मोठं उदाहरण आहे.
बरोबर.
आणि खूप छान वाटतंय मला इथे येऊन. सो हा एक प्रसंग तुमच्याबरोबर किंवा ही एक भेट. राजू, से समथिंग.
मी कायच बोलू आता, म्हणजे ह्यांचं इतकं हार्डवर्क बघून तर मी स्वतः शॉक झालोय. आणि मी गावी जेव्हा पण शूटला येतो, मी माझ्यासाठी हा पहिल्यांदाच पाहिलेला प्रसंग आहे की एवढी लोकं एवढ्या उन्हामध्ये हे असं बसलेत, खातायत किंवा सावलीसुद्धा नाही. तुम्ही बघू शकता त्यांनी खाट अशी टाकलेली आहे, त्याच्या खालीच त्यांचं सगळं जेवण वगैरे चालू आहे. तर खूपच हार्डवर्क करता तुम्ही लोकं. आणि आम्ही पण इथून आता शूटला येतो, ऑफिसच्या सुट्ट्या वगैरे घेऊन येतो, तर आम्हाला पण ऑफिसला जशी रुचिरा मगाशी म्हणाली की एसीत बसून सुद्धा असा कंटाळा वगैरे येतो, आम्ही एक्सक्युजेस देतो बरेचसे, काय दिवसभर बसलो, पण आमच्या मेहनतीपुढे मला वाटतं, सॉरी, तुमच्या मेहनतीपुढे आमची मेहनत ही काहीच नाही आहे, हे बघायला भेटलं. आणि कामाला कारणं नाही द्यायची हेही मला आज कळलं.
आणि ह्यांच्यासाठी आम्ही मस्त टाळ्या वाजवतो. स्वप्नाली आणि हे
खूप खूप टाळ्या तुमच्या हार्डवर्कसाठी, तुमच्या मेहनतीसाठी खूप साऱ्या टाळ्या. चलो.
सो अशी होती ही चाळीसगावची टीम. तुमचं नाव?
गोरख भगवान वाघ.
हां, गोरख भुवन वाघ यांच्याबरोबर मी बोलली आणि तुमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर भेटली. खूप छान वाटलं. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye.
Thank you.
हां, welcome.